मी मागं पण सांगितलं, आता शेवटी कार्यकर्त्याचा आग्रह असतोच, कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असले तर कार्यकर्त्याचा आग्रह असतोच तो. पण अजूनही महायुतीच्या संदर्भातली कुठलीही बैठक झालेली नाही. आता सध्या अधिवेशन चालू आहे. मला वाटतं अधिवेशन झाल्यानंतर महायुतीतल्या पक्षातले तिन्ही प्रमुख नेते एकत्र बसतील आणि त्यानंतर विधानसभेच्या जागेच्या संदर्भातली चर्चा होईल. त्यामुळे आज तरी कुठल्या प्रकारची चर्चा या विधानसभेच्या संदर्भातली झालेली नाही. आता महायुतीच्या संदर्भातला जो विषय आहे आणि मला वाटतं विधानसभेच्या जागा वाटप, लोकसभेचं जागा वाटप जे झालं ते सगळं वरिष्ठ पातळीवर होतं. आता निवडणुका म्हणल्यानंतर जे ते कार्यकर्ते ज्या त्या पक्षाचे मगाशी म्हणल्याप्रमाणे यानं त्या माध्यमातून भूमिका मांडत राहणार आहेत. हा ज्याचा ज्याचा व्यक्तिगत प्रश्न असतो. पार्टी म्हणून ज्यावेळेस निर्णय होईल तो निर्णय विधानसभेचा मला असं वाटतं तो वरिष्ठ पातळीवर होईल. त्यावेळेस आपण मागणी केली, ती मागणी झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा झाली, पुन्हा अजितदादाशी चर्चा झाली आणि त्या सगळ्या बैठकीमध्ये असं ठरलं की देवेंद्र फडणवीस आणि ते सगळे एकत्र बसतील आणि एकत्र बसून जो निर्णय घेतील तो निर्णय मान्य करायचा. हे ओपनली आम्ही भाषणात पण सांगितलं, कार्यकर्त्याच्या बैठकीत पण सांगितलं, प्रेसला पण सांगितलं आणि आज पण तेच सांगतोय तुम्हाला.
हो, पण जर समज भरणे मामांना जर तिकीट केलं तर तुम्हाला आमदार हो वाटत नाही?
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
घड्याळाला जागा गेली तर महायुती.
असं आहे, आता तुम्ही कसे प्रश्न आणि किती जरी प्रश्न विचारले तर ह्या प्रश्नावर अद्याप, माझा शब्द लक्षात घ्या, अद्याप या प्रश्नावरती वरिष्ठ पातळीवरती बैठक झालेली नाही. हा प्रश्न काय फक्त एकट्या इंदापूर विधानसभेपुरता नाही, हा प्रश्न दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या मतदारसंघापुरता आहे. आणि त्याच्यामध्ये आता उद्या एकोणतीस तारखेला भूपेंद्र यादव हे आता आमच्या महाराष्ट्राचे प्रभारी आहेत आणि अश्विनी कुमार हे रेल्वे मंत्री जे आहेत ते सहप्रभारी आहेत. तर आमची कोर कमिटीची मिटिंग, भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची मिटिंग ही सकाळी दहा वाजता बोलवलेली आहे. त्या बैठकीलाही मी जाणार आहे. आता ही प्रोसेस सुरू झालेली आहे. अगोदर पार्टी लेवलला चर्चा होईल, नंतर महायुती लेवलला चर्चा होईल आणि त्याचा अंतिम निर्णय हे तिघं आणि आमचं केंद्रीय नेतृत्व एकत्र बसेल आणि त्याप्रमाणे निर्णय होतील. अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही.
पण जो निर्णय होतो तो तुम्हाला मान्य असेल?
निर्णय झाला, निर्णय व्हायला अजून वेळ आहे. तुम्हाला एवढी घाई का झाली पण? हा.
विषय हा आहे की दोन हजार.
एकोणीस साली तुम्हाला तिकीट मिळालं नाही म्हणून तुम्ही काँग्रेस
प्रश्न दोन हजार चारचा आहे, दोन हजार नऊचा आहे, दोन हजार चौदाचा आहे, दोन हजार एकोणीसचा आहे आणि पुन्हा दोन हजार चोवीसचा पण प्रश्न आहे. हा म्हणजे प्रश्न विचारायला पण तुम्हीच आहे, पाच निवडणुकीला उत्तर द्यायला पण मीच आहे पाच निवडणुकीला. प्रश्न एवढाच आहे त्याच्यामध्ये की आता हा विषय ज्यावेळेस एकत्र बैठक होईल त्या बैठकीमध्ये हा निर्णय होईल आणि तो निर्णय तुम्हाला आम्ही सांगू ना. आज तुम्ही अशी कुठलीच गोष्ट प्रिडिक्ट करून चाललेला आहे की ती ह्याला मिळणार आणि ह्याला मिळणार नाही, आणि मग तुम्हाला व्हावंच वाटतं का त्याला व्हावंच वाटतं, हे तुम्हाला मला व्हावंच वाटण्याचा प्रश्न नाही. हा प्रश्न महायुतीच्या संदर्भातला निर्णय घ्यावा लागेल आणि तो होईल, म्हणजे सगळ्या पत्रकाराला कळेल तो. हा प्रश्न असा आहे, पुन्हा एकदा मी स्पष्टीकरण देतो. विधान लोकसभेच्या निवडणुकीला महायुती झाली. महायुती झाल्यानंतर महायुतीच्या जागा वाटपाचे निर्णय, पाच निर्णय तर अगदी फॉर्म भरायच्या अगोदर दोन दिवसापर्यंत चालले होते अठ्ठेचाळीस जागेमध्ये. आता तो दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्यामुळे आता या बाबतीमध्ये तिन्ही पक्षाचे नेते अजून एकत्र बसलेले नाहीत. जो तो आपापल्या पक्षाच्या संदर्भातल्या बैठका घेतोय. जशी आता आमची बैठक दोन झाल्या, तशी राष्ट्रवादीची दोन बैठका झाल्या, तशी एकनाथ शिंदे साहेबांच्या पण दोन बैठका झाल्या. आणि शेवटी इलेक्टिव्ह मेरिट फॉर्म्युला निघतील ना. आता जागा वाटप म्हणजे जागा निवडून आणण्यासाठी जागा वाटप करायचे का जागा वाटप करायचे, या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होणारच आहे. आणि हे झाल्यानंतर याचा अंतिम मसुदा हा केंद्रीय नेतृत्वाच्या मान्यतेनंतरच होणार असल्यामुळं मला असं वाटतं हे सगळे आपले आत्ताचे प्रश्न जर तरचे आहेत. लोकसभेच्या निवडणुकी मात्र एक गोष्ट निश्चित ठरली की इंदापूरच्या विधानसभेच्या जागेच्या बाबतीमध्ये अजितदादांनी कमिट केलं की देवेंद्र फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो मी मान्य करेल. आता तो काय निर्णय घ्यायचा आहे ती निर्णय घ्यायची प्रक्रिया अजून सुरू व्हायची.
महाविकास आघाडी आणि
एक मिनिट, तो अजून प्रक्रिया सुरू व्हायची. हा, आता पुढचं बोला.
महाविकास आघाडी आणि महायुती ही सध्या स्थितीत बरोबर लढाई होईल असं दिसतंय. एका बाजूला महायुतीतून जास्तीत जास्त उमेदवार इच्छुक आहेत, येणाऱ्या काळात जर अ, त्या स्थितीला बंड होईल अशी शक्यता.
अहो, आत्ताशी अजून निवडणुकीची प्रोसेस सुरू व्हायला तीन महिन्याचा कालावधी आहे. आता आज अधिवेशन चालू आहे. आता आजच मी कुठेतरी वाचलं की पंधरा का वीस ऑक्टोबरला मतदान होणार आहे. हा, वीस ऑक्टोबर असं कोणीतरी म्हणलं, अजून ते काय ऑथेंटिक नाहीये पण मी वाचलं. हा, तर ठीक आहे, कधीतरी ऑक्टोबरमध्ये मतदान होईलच ना. त्यावेळेस त्याच्या अगोदर पहिल्यांदा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल, पुन्हा जागा कोणत्या कोणाला द्यायच्या ते ठरेल, पुन्हा उमेदवार कोण द्यायचे ते ठरेल, पुन्हा काय एक्सचेंज जागेच्या संदर्भातली चर्चा होऊ शकते. अशा बऱ्याच गोष्टी त्या महायुतीमध्ये आहेत आणि तशाच गोष्टी महाविकास आघाडीमध्ये पण आहेत.
तुम्हाला असं म्हणायचं का महाविकास आघाडी दोनशे अठ्ठेचाळीस वाटप झालं म्हणून? नाही झालं, कुणाचंच झालं नाही. अजून ते तर बसलेत का? अजून तेही बसलेले नाहीत, अजून आमचंही बसलेलं नाही नियोजन, ते होऊन जाईल निर्णय. आणि आता जो तो आपापल्या पद्धतीने प्रयत्न करणार. जसं महाविकास आघाडीचे फिरतात की तुमचे काय काम असेल ते सांगता. काम सरकार आमचं आहे, बजेट आम्ही मांडतोय उद्याच्याला. आता शेवटी कामं कोण करणार आहे? जे सत्तेत बसलेले आहेत ते कामं करणार आहेत. त्यामुळं सरकारला पण काळजी आहे ना लोकांचे प्रश्न सोडवायचे. दुधाचा प्रश्न असेल, ऊसाचा प्रश्न असेल, य- शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न, सरकार कशासाठी आहे? मग त्यासाठी सरकार पण आहे. त्यामुळे असं काही नाही, जो तो आपापल्या पद्धतीने कामासाठी प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की त्यांच्या महाविकास आघाडीने काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. पण आज शेवटी ज्यावेळेस तीन पक्ष एकत्र सत्तेमध्ये असतात त्यावेळेस साधक बाधक सगळ्याच गोष्टीची चर्चा करावी लागते आणि जो योग्य भूमिका असेल ती घेऊन पुढे जातील.